नमस्कार मंडळी मंडळी आज भव्यदिव्य बैलगाडा शर्यत ओपन मैदान पार पडत आहे. जुने हिंदकेसरी एकसष्ट पाटात देशमुख पट्टा हिंदकेसरी मैदान. तर मंडळी आजच्या हिंदकेसरी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले संपूर्ण टॉप नामांकित नंदी आलेलो आहे. तर मंडळी आजच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका शेवाळ्याबा यांचा हिंदकेसरी बावऱ्या देखील आलेला आहे. आणि हिंदकेसरी बावऱ्या आत्ताच गटाला पळाला. नक्की कोणत्या गटामध्ये पळाला? बावऱ्या विरुद्ध एल पी आणि माणिक चांगलीच जबरदस्त लढत झाली. तर नक्की कोणत्या गटामध्ये लढत झाली, नक्की काय झालं, निकाल कोणाला दिला, व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. तर चला मग. तर मंडळी आजच्या माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये बावऱ्या पळाला गट क्रमांक चारमध्ये. बावऱ्यासोबत माझ्या माहितीनुसार पळाला पाखऱ्या. पाखऱ्या आणि बावऱ्या गट क्रमांक चारमध्ये पळाली आणि यांच्याविरुद्ध चांगलीच जबरदस्त लढत झाली एल पी आणि माणिक. तर मंडळी दोन गाड्यामध्ये चांगलीच काटाकीर आणि जबरदस्त लढत झाली गट क्रमांक चारमध्ये आणि शेवटच्या क्षणी निकाल घेतला एल पी आणि माणिकने. तर बावऱ्याची आणि पाखऱ्याची आजच्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये गटाला हार झाली. तर तुम्ही बघू शकता गट क्रमांक चारमध्ये बावऱ्या आणि पाखऱ्या कसे पळाले. एल पी आणि माणिकने सेमीसाठी प्रवेश केला गट क्रमांक चारमध्ये पळून. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेटसाठी नक्की चॅनल एक सबस्क्राईब करा. धन्यवाद.